बैठकीला बोलवायचं आणि आलू बोंडे खाऊन परत पाठवायचं हे बरोबर नाही. महायुतीच्या बैठकीवरून बच्चू कडू यांनी हा टोला लगावलाय. शिंदेंनी आमच्या पक्षासोबत चर्चा करावी असंही कडू यांनी म्हटलंय. तर बैठकीत चर्चा झाली आहे, त्यामुळे घटक पक्षाला चिंता करायचं कारण नाही असं संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान कडू यांनी जाहीरपणे न बोलता बैठकीत बोलावं अशा शब्दात चंद्रशेखर बावनकुळे यांनी टोला लगावलाय.
का आहे का त्यांचा कामापुरता मामा असा होऊ नये. त्यांनासुद्धा भाजप मोठा पक्ष आहे, तर त्यांनी लहान पक्षाला विचारणं गरजेचं आहे ना. त्यांचाही विचार का आहे, त्यांचं म्हणणं काय आहे, हे न विचारता फक्त बैठकीत बोलायचं आणि आलूबोंडे खाऊन पाठवायचे हे काही बरोबर नाही ना. तर त्यांनीच आमच्यासोबत बोलावं, बैठक घ्यावं लहान पक्षासोबत आणि चर्चा करावी.
असं झालेलं नाही. काल महायुतीची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये सगळ्या पक्षाचे प्रमुख हे दादा भुसेच्या बंगल्यावर बसले होते. त्या ठिकाणी त्याच्या चर्चा, प्राथमिक चर्चा ज्याला म्हणतात, त्या नेत्यांनी केलेली आहे.
मीडियामध्ये किंवा सार्वजनिक स्वरूपाने न बोलता बच्चू कडूंनी आपल्या महायुतीच्या बैठकीत बोललं पाहिजे आणि त्या ठिकाणी योग्य डायसवर योग्य मागणी केली पाहिजे. सार्वजनिक स्वरूपाने मागणी आणि सार्वजनिक स्वरूपाने आम्ही हे करू ते करू, शेवटी जनता निर्णय घेत असतं. पण बच्चू कडू कालच्या बैठकीला नसल्यामुळं अधिकृतपणे त्यांची मागणी काय आहे कालच्या बैठकीत नव्हती, पण सार्वजनिक स्वरूपाने मागणी करणं काही योग्य नाही आहे.